नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण क्रियापदाचा समोरचा पडणारा प्रकार बघणार आहोत. क्रियापदाचा समोरचा पडणारा जो प्रकार आहे तो आहे शक्य क्रियापद. बघा कोणता पडणारा प्रकार आहे तर शक्य क्रियापद. आता शक्य क्रियापद कशाला म्हटले जातं? तर शक्य क्रियापद कशाला म्हटले जातं? तर ज्या क्रियापदा, बरोबर आहे ना, आपल्याला पहिले काही गोष्टी तुमच्या डोक्यात आल्या पाहिजे. क्रिया कोण सांगताय तर क्रियापद सांगताय. क्रिया कोण करतो तर कर्ता क्रिया करतो. दोन गोष्टी डोक्यात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे क्रिया कोण सांगतं तर क्रियापद सांगतं, आणि क्रिया करताय कोण तर कर्ता हा क्रिया करतोय. मग क्रियापदानं सांगितलेली जी क्रिया असते ते करण्याचं सामर्थ्य कर्त्याकडे आलंय किंवा नाही आलंय हे जे क्रियापद सांगतंय त्या क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार? शक्य क्रियापद म्हणणार. बघा परत एकदा सांगतो, क्रियापदाने सांगितलेली क्रिया करण्याचं सामर्थ्य हे कर्त्याकडे आलंय किंवा नाही आलंय असं ज्या क्रियापदावरून सूचित होतं त्या क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार? शक्य क्रियापद म्हणणार. ठीक आहे, चला बघा, एखादी क्रिया असेल ती क्रिया करण्याचं जे सामर्थ्य आहे, जर पहिल्यांदा बघा, पहिल्या जर सामर्थ्य असेल तर आता राहणार नाही. कर्त्याकडे जर ती क्रिया करण्याचं सामर्थ्य पहिल्यांदा असेल तर आता राहणार नाही, म्हणजे पूर्वी असेल तर आता राहणार नाही. ठीक आहे, आणि पूर्वी जर नसेल तर आता ते सामर्थ्य त्याच्याकडे काय होईल? येईल. असं ज्या क्रियापदावरून सूचित होतं ना त्याला तुम्ही काय म्हणणार? शक्य क्रियापद म्हणणार. दादा बघा पहिलं वाक्य घेतोय, अजयला आता अभ्यास करवतो. अजयला आता अभ्यास करवतो. आता यामध्ये जे क्रियापद आहे ते आहे करवतो. क्रियापद कोणतं आहे? करवतो. आणि या बघा वाक्य काय पहिलं ते समजून घ्या. वाक्य अजयला आता अभ्यास करवतो. जर हे वाक्य तुम्ही वाचलं तर तुमच्या डोक्यामध्ये येतंय की अजयला पहिला अभ्यास काय करवत नव्हता. ठीक आहे, आता तो त्याला अभ्यास काय होतोय? करवतोय. म्हणजे जे अभ्यास करण्याचं जे सामर्थ्य होतं ते त्याच्याकडे पूर्वी नव्हतं, आता आलंय. मग आता ह्या क्रियापदाला काय म्हणणार तुम्ही? शक्य क्रियापद. काय म्हणणार? शक्य क्रियापद. आणि क्रियापद कोणतं आहे तर करवतो हे क्रियापद आहे. ठीक आहे, आणि कर्ता कोण आहे तर अजय आहे. ठीक आहे, अजय हा काय आहे? कर्ता आहे. आणि करवतो हे काय तर क्रियापद आहे. आणि क्रियापद कोणतं आहे तर शक्य क्रियापद आहे.
त्याचबरोबर आणखी एक गोष्ट डोक्यात ठेवायची की शक्य क्रियापद हे सकर्मक असू शकतं किंवा अकर्मक असू शकतं. वाक्यात जर कर्म आलं तर त्याला सकर्मक शक्य क्रियापद म्हणा. ठीक आहे, परत एकदा सांगतो, वाक्यामध्ये जर काय येत असेल, कर्म येत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणणार? सकर्मक शक्य क्रियापद. आता इकडे लक्ष द्या, करणारा आहे अजय आणि केलेला काय आहे? अभ्यास. मग या वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून या क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार? सकर्मक शक्य क्रियापद म्हणणार. काय म्हणणार? सकर्मक शक्य क्रियापद असं म्हणणार. आणि जर कर्म नाही आलं तर त्याला म्हणणार अकर्मक शक्य क्रियापद. जसं उदाहरणार्थ दादाला आता चालवते, दादाला आता चालवते. आता यामध्ये क्रियापद कोणतं आहे बघा, वाक्य पहिल्यांदा डोक्यात घ्या. दादाला आता चालवते, वाक्य काय आहे? दादाला आता चालवते. म्हणजे याचा अर्थ काय झाला की दादाला पहिलं चालवत नव्हतं, दादाला आता काय आहे? चालवतंय. मग हे जे वाक्य आहे, हे जे क्रियापद आहे, याला काय म्हणणार? शक्य क्रियापद. दादा आपला डेंजर, बरोबर आहे की नाही? कॉलेज समोर काय करायचा? गाडी घ्यायचा, नागिन खेळायचा, बरोबर आहे. इकडे तिकडे पाहायचंय, बरोबर आहे की नाही? भंगिरे कामं करायचं, बरोबर आहे की नाही? कॉलेज पुढे नागिन खेळायचं, इकडे तिकडे पाहायचं. दादाची गाडी, बरोबर आहे की नाही? म्हणजे दादाचा नागोबा एक दिवस काय झाला? कलाटला आणि डिवायडरला जाऊन धडकला, बरोबर आहे. दादाचे आणि गाडीचे दोघांचे स्पेअर पार्ट फुटले, त्यामुळे दादा 2-4 महिने घरात होता, बरोबर आहे. त्याला चालवत नव्हतं, आता नेमकंच चालवतोय, ठीक आहे. त्यामुळे कसं आहे, गाडी चालवताना थोडंसं नागिन नोगिन खेळायचं नाही बाबा. वाक्य या आपल्या मेन वाक्याकडं, दादाला आता चालवते. मग चालणारा कोण आहे? चालव, बरोबर आहे की नाही? तर दादा आहे. मग दादा ह्या वाक्यातला कर्ता आहे, पण यामध्ये चाललेला सुद्धा दादा आहे, बरोबर आहे. आणि चालवणारा सुद्धा कोण आहे? दुसरं कोण आहे का? नाही. तर मग यामध्ये कर्ता आहे, या वाक्यामध्ये काय नाहीये? कर्म नाही. मग याला म्हणा अकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य. काय म्हणा? अकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य. कर्म आलं तर सकर्मक म्हणा, कर्म नाही आलं तर अकर्मक म्हणा, ठीक आहे. त्यानंतर बघा, ताईला आता स्वयंपाक करवतो. ताईला आता स्वयंपाक करवतो. ठीक आहे, ताईला आता स्वयंपाक करवतो. वाक्य बघा, जी ताई आहे, वाक्य परत सांगतो, ताईला आता स्वयंपाक करवतो म्हणजे ताईला काय पहिला स्वयंपाक करवत नव्हता, ताईला ते डबडं घेऊन बसत होती, बरोबर आहे की नाही? त्याच्यात 2-4 स्क्रोल करून रील पाहत होती, बरोबर आहे. आईना जेव्हा सराट्याखाली तिंबाळली, बरोबर आहे की नाही? तिंबाळून, बरोबर आहे की नाही, लाल गिलीचा चेहरा होईपर्यंत जोडली म्हातारीनं, त्यानंतर हिला आता स्वयंपाक करवतो, बरोबर आहे की नाही? ताईला आता स्वयंपाक करवतो. मग या करवतो हे जे क्रियापद आहे हे कोणतं क्रियापद आहे? शक्य क्रियापद आहे. करवतो हे कोणतं क्रियापद आहे? शक्य. मग यामध्ये करणारी आहे ताई आणि केलेला आहे स्वयंपाक, म्हणजे याच्यात कर्म आलंय, म्हणून हे वाक्य काय झालं? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य. कोणतं आहे? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य. त्यानंतर जर म्हटलं आजोबाला, मनोरंजनासाठी घेतोय, आजोबाला मटण खाववते, आजोबाला मटण खाववते. जे आजोबा होते, बरोबर आहे की नाही? आजोबा नादिक, बरोबर आहे की नाही? मटण खाण्यासाठी काय नादिक होते, परंतु काय झालं, वयानुसार आज्याचे जे बरोबर आहे दात होते ते सगळे गायब झाले होते, बरोबर आहे की नाही? आजोबा मटण खाता येईना, आजोबांना मुलांना काय केलं, बरोबर आहे की नाही, सांगितलं आपल्याला दात बसवा, आपलं बरोबर आहे की नाही खाणं बंद व्हायला लागलं. त्यामुळे मुलांनी काय केलं, म्हाताऱ्याला बरोबर आहे की नाही पैसा खर्च करून मटण खाण्यासाठी दात टाकून दिले. म्हातारा आता सणान मटण खातंय, बरोबर आहे की नाही? मग यामध्ये क्रियापद काय लक्ष द्या, आजोबाला मटण खावते. मग यामध्ये खाणारे कोण आहे? आजोबा. खाल्लेलं काय दादा? मटण आहे. खाल्लेलं काय आहे? मटण आहे. ठीक आहे. मग इथं खाववते म्हणजे यामध्ये अगोदर डोक्यात घ्या की आजोबांना पहिलं मटण खावलं जात नव्हतं, आता काय होतंय? खावलं जातंय. म्हणून क्रियापद कोणतं झालं? शक्य झालं. आणि याच्यात कर्म आलंय म्हणून हे कोणतं होणार दादा? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य होणार. ठीक आहे. त्यानंतर म्हटलं रामला आता डोंगर चढवतो, रामला आता डोंगर चढवतो. ठीक आहे. बघा क्रियापद कोणतं आहे? चढवतो हे क्रियापद आहे. कोणतं आहे? चढवतो हे काय आहे? क्रियापद आहे. म्हणजे जो राम होता त्याला पहिल्यांदा डोंगर चढवला जात होता का? नाही चढवला जात होता, परंतु त्याला आता तो डोंगर काय होतोय? चढवला जातोय, बरोबर आहे की नाही? म्हणून हे जे क्रियापद आहे ते कोणतं आहे? शक्य क्रियापद आहे. आणि याच्यामध्ये कर्म आलाय, चढलेला काय तर डोंगर आहे, म्हणून हे सुद्धा वाक्य काय आहे? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य आहे. त्यानंतर जर बघा समोरचं वाक्य, सचिनला आता लिहवते, सचिनला आता लिहवते, बरोबर आहे नाही? सचिनला आता लिहवते. ठीक आहे. आता लिहवते क्रियापद जे आहे, क्रियापद कोणतं आहे? लिहवते. सचिन जे होतं त्याला पहिल्यांदा लिहावत नव्हतं, बरोबर आहे की नाही? परंतु आता त्याला काय होतंय? लिहवतंय. म्हणजे यामध्ये काय की जी क्रिया होती ती पहिलं करण्याचं सामर्थ्य सचिनकडे नव्हतं, ते आता त्याच्याकडे आलंय, म्हणून हे क्रियापद काय असणार? तर शक्य क्रियापद असणार. आणि यामध्ये कर्म आहे का? नाही आहे, म्हणून हे कोणतं झालं? अकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य झालं. बघा, ही उदाहरणं समजली असेल. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. समोरचे उदाहरण लगेच घेतो. चला बघा समोरचं उदाहरण, बाळाला आता औषध पिववते, बाळाला आता औषध पिववते. ठीक आहे. बघा वाक्य कोणतं आहे? बाळाला आता औषध पिववते. यामध्ये पिणारा आहे बाळ, पिलेला आहे औषध, बरोबर आहे. मग हे सुद्धा कोणतं आहे? तर सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य आहे. कोणतं आहे? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य आहे. चला समोरचं उदाहरण आणखी. इथपर्यंत बघा, बाळाला आता औषध पिवते, पिवते क्रियापद आहे. बाळाला हा काय, बाळ हा काय कर्ता आहे आणि औषध हे काय कर्म आहे. याच्यात कर्म आलाय म्हणून याला काय म्हणणार? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य म्हणणार. तुम्ही काय म्हणणार? सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य. त्यानंतर बघा, पिल्लूला आता पाणीपुरी खावत नाही, खावत नाही. पिल्लूला आता पाणीपुरी खावत नाही म्हणजे तो जे पिल्लू होतं दादा, बरोबर आहे, 5-5 10-10 प्लेट खात होतं, बरोबर आहे की नाही? परंतु यांना अति खाल्ल्यामुळे काय झालं, डॉक्टरने सांगितलं तू आज का पाणीपुरी खाल्ली, तो तिकीट फाटलं, बरोबर आहे की नाही? लगेच स्टेटसला तो यासाठी गाणं लागणार, बरोबर आहे की नाही? त्यामुळे आता काय, तो ह्या पिल्लून काय केलं, पाणीपुरी खाणं सोडलं. म्हणजे तो ह्या पिल्लूला ती पाणीपुरी खायची जी क्रिया आहे, बरोबर आहे की नाही, ते करण्याचं सामर्थ्य पहिल्यानं होतं, पण आता ते सामर्थ्य राहिलं का नाही, म्हणून हे वाक्य काय असणार, लक्ष द्या, शक्य क्रियापदाचं. पहिलं सामर्थ्य होतं, आता ते चाललं गेलं, त्यामुळे आता हे सुद्धा वाक्य काय आहे, सकर्मक शक्य क्रिया, सॉरी, हा सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य आहे. चला समोरचं वाक्य बघा, इथपर्यंत काय आलं, कळालं? बघा, राहुलला पुस्तक वाचवते. राहुलला आता पुस्तक वाचवते. राहुलला आता पुस्तक वाचवते. राहुलला आता पुस्तक वाचवते. बघा, पहिल्याने याला पुस्तक वाचवलं जात होतं का? नाही. परंतु जेव्हा आता काय झालंय, पुस्तक वाचवतंय, मग हे सुद्धा वाक्य काय असणार आहे? तर शक्य क्रियापदाचं असणार आहे. कशाचं असणार आहे? शक्य क्रियापदाचं. दोन गोष्टी डोक्यात ठेवायचंय की यामध्ये साधारणपणे वतो, विते हे प्रत्यय लागत असतात, बरोबर आहे. परंतु तुम्हाला चेक काय करायचंय त्याच्यावरूनच ठरवणार का? नाही. तुम्ही काय चेक करणार, जी एक क्रिया आहे ते करण्याचं सामर्थ्य कर्त्याकडे पहिलं होतं का नव्हतं हे चेक करायचंय. जर पहिल्यांदा असेल तर आता राहणार नाही, ठीक आहे. आणि पहिल्यांदा जर नसेल तर आता त्याच्याकडे ते काय होईल, सामर्थ्य येईल. असं ज्या क्रियापदावरून म्हणजे ज्या वाक्यातून तुम्हाला कळल ते वाक्य काय असणार आहे, शक्य क्रियापदाचं असणार आहे, ठीक आहे. आणि जर त्या वाक्यामध्ये कर्म आलं तर तुम्ही त्याला म्हणा सकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य, आणि कर्म नाही आलं त्याला म्हणा अकर्मक शक्य क्रियापदाचं वाक्य, ठीक आहे. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज नियमितपणे लेक्चर होत राहील. मराठीचं सुद्धा जे आहेत आता क्रियापद चालू आहे, क्रियापदानंतर ते समोरचे प्रकरण होणारच आहे, सर्व प्रकरण घेणार आहे. नेहमी दररोज व्हिडिओ अपलोड होईल, त्यामुळे चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे.